तुमच्यापैकी 10% लोक सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघणार नाहीत. काही जण दुसरं नोटिफिकेशन क्लिक करतील, काही जण इंस्टाग्राम बघतील, एखादा फ्रेश dopamine हिट देणारा कॉन्टेंट बघतील. मला माहिती आहे हे सगळ्यांसोबतच होतं. तुम्हाला असंच होतं का, की आपल्या आजूबाजूला मोबाईल असेल तर तो हातात घ्यायलाच लागतो, नाहीतर रेस्टलेसनेस व्हायला लागतं? याला म्हणतात ब्रेन रॉट. तुमच्यासोबत, माझ्यासोबत हेच होतं. पुस्तकं वाचणं अवघड जातं. एका जागी बसून राहणं, विचार करणं सगळंच अवघड वाटतं आणि हे खूप भयंकर आहे. हे का होतंय हे समजणं खूप गरजेचं आहे. आपले अँसेस्टर्स जे होते त्यांचा ब्रेन हा नेहमी सर्व्हायव्हल मोडमध्ये असायचा. कधी शिकार कुठून येईल, कुठे खायला मिळेल, कोण धोकादायक आहे, त्यामुळे त्यांचा ब्रेन नेहमी अलर्ट मोडवर असायचा आणि त्यांना जे नवीन वाटायचं त्या गोष्टींकडे ब्रेन आपसुकच अट्रॅक्ट व्हायचा. आता आपला मेंदू सुद्धा असाच ऍक्ट करतो, पण आजूबाजूला खरं तर धोकाच नाहीये, पण एक न संपणारा कॉन्टेंटचा वॉटरफॉल आहे. रील्स, व्हिडिओज, न्यूज, मीम्स, आपण कुठेही बसलो की आपल्या ब्रेनला वाटतं काहीतरी नवीन हवंय. यामुळे आपण फोकस करणंच विसरून जातो. एका जागी बसणं, डोकं शांत ठेवणं, डीप विचार करणं या बेसिक गोष्टीच इग्नोर व्हायला सुरुवात होतात. आपला प्रत्येक स्वाईप, प्रत्येक टॅप dopamine रिलीज करतो. Dopamine म्हणजे नक्की काय? तो एक ब्रेन केमिकल आहे, एक रिवॉर्ड केमिकल. काहीतरी एक्साइटिंग, न्यू किंवा इंटरेस्टिंग गोष्ट घडली की dopamine मिळतो आणि त्यामुळे फील गुड सेन्सेशन येतं. नेटफ्लिक्सचा एक एपिसोड संपला की नेक्स्ट एपिसोडवाला बटन क्लिक करावंसच वाटतं, कारण आपला मेंदू म्हणतो अजून dopamine हवंय. इंस्टाग्रामवर एक्सप्लोअर फीडमध्ये आपण रॅन्डम व्हिडिओज बघत बसतो. का? Dopamine. तुम्ही आत्ता हा व्हिडिओ पाहत असताना सुद्धा मध्ये एखादी नोटिफिकेशन आली तर तुमचं लक्ष लगेच तिकडे जाईल आणि त्याचंही कारण असेल dopamine. इथेच खरी गडबड होते, कारण मेंदूला असा सिग्नल मिळतोय की हेच जास्त इम्पॉर्टंट आहे. रीडिंग, अभ्यास करणं, डीप वर्क ज्यात लगेच dopamine मिळत नाही त्या गोष्टी आपल्याला बोरिंग वाटायला लागतात. पुस्तक वाचायचं म्हटलं की 5 मिनिटांमध्ये लक्ष दुसरीकडे जातं, कारण ते dopamine देत नाही. आपण जेव्हा सतत स्क्रोल करत राहतो तेव्हा आपला ब्रेन एकाच प्रकारच्या इन्स्टंट रिवॉर्डच्या सवयीचा होतो. तेव्हा रिअल लाईफ टास्क जसं की long study sessions, assignments, actual conversations सगळं बोरिंग वाटायला लागतं, कारण त्यात Patience लागतो. आणि हा ब्रेन रॉट म्हणजे नक्की काय? तर ब्रेन रॉट ही टर्म इंटरनेटवर खूप जास्त वापरली जाते, पण यामागे खरं न्यूरोलॉजिकल आणि सायकोलॉजिकल बेस आहे. हा एक स्लँग आहे जो वापरला जातो जेव्हा सततचा डिजिटल ओव्हरलोड आणि dopamine ॲडिक्शनमुळे ब्रेनची फंक्शनॅलिटी कमी होते. पण सायंटिफिक भाषेत सांगायचं झालं तर यामागे काही गोष्टी आहेत. जेव्हा आपण सतत dopamine हेवी कॉन्टेंट कन्झ्युम करतो ना, तेव्हा आपल्या मेंदूची dopamine रिसेप्टर सेन्सिटिव्हिटी कमी होते. म्हणजेच साध्या नॉर्मल गोष्टींमध्ये आपल्याला आनंद वाटेनासा होतो. काही Neuroscience स्टडीजमध्ये असं आढळून आलंय की सततचं fast entertainment consumption natural pleasures पासून डिस्कनेक्ट करतं. हार्वर्ड, स्टॅनफोर्ड आणि MIT सारख्या इन्स्टिट्यूशन्समध्ये केलेल्या संशोधनात असं दिसून आलंय की डिजिटल ओव्हर स्टिम्युलेशनमुळे आपला अटेन्शन स्पॅन ड्रास्टिकली कमी होतात.
आपण एका गोष्टीवर 10 ते 15 सेकंदांपेक्षा जास्त फोकस करूच शकत नाही. वर्किंग मेमरीवर परिणाम होतो. ब्रेन इमेजिंग स्टडीजमध्ये दाखवण्यात आलंय की सतत स्क्रोलिंग, स्विचिंग टास्क केल्यामुळे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो ब्रेनचा थिंकिंग, प्लॅनिंग आणि डिसिजनचा एरिया आहे, त्यावर इफेक्ट होतो. मेंटल फटीग आणि अँझायटी वाढते. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या रिपोर्टनुसार सततचं कॉन्टेंट कन्झम्पशन आणि स्क्रीन डिपेंडन्सीमुळे मानसिक थकवा, विचारांचा गोंधळ आणि अँझायटी सुद्धा वाढते. यामुळे आपलं डीप थिंकिंग, Patience आणि will power सुद्धा वीक होतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात आधी तर आपल्यासोबत हे होतंय हे ऍक्सेप्ट करता आलं पाहिजे. ऍक्सेप्ट करता आलं की त्यावर काम करणं सोपं होतं. आपल्याला काय करायचंय की जर आपल्याला पुस्तक वाचायचंय आणि आपल्याला स्क्रोलिंगची खूप जास्त सवय आहे, तर सुरुवातीला फक्त 5 मिनिट पुस्तकं वाचा किंवा 2 ते 3 पेजेस पुस्तक वाचा. यामुळे तुमची सवय हळूहळू कमी होईल. त्यानंतरची नेक्स्ट स्टेप अशी आहे की माइंडफुल कॉन्टेंट कन्झ्युम करा. दररोज काही वेळ dopamine डिटॉक्स करणं म्हणजे काहीच न करणं, शांत बसणं, फिजिकल ऍक्टिव्हिटीज ज्यामुळे नॅचरल dopamine रिलीज होतो, जसं की run, walk, stretching, limited content consume करणं, मेडिटेशन करणं, जर्नलिंग करणं, हे स्लोली ब्रेन रिवायरिंगसाठी उपयोगी ठरतं. बोरिंग गोष्टीची एकदा सवय लावली की त्या सवयी तुम्हाला पुन्हा स्ट्रॉंग बनवतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की सांगा आणि हो, अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.